माझं एवढंच म्हणणं आहे की झालेल्या घटनेपेक्षा आज माझी लेकरं खूप लहान लहान आहेत. मला माझ्या लेकरांपेक्षा मला काहीच अनमोल नाहीये. वेळ निघून गेल्यापेक्षा मला असं वाटतं आधीच प्रत्येकाने जागा झालं पाहिजे. आणि या वाघाला, हे पकडलेल्या वाघाला आमच्या डोळ्यात देखत जेव्हा तुम्ही मारसान तेव्हाच आम्हाला न्याय भेटन. एवढंच सांगणे, बाकी दुसरं काहीच नाहीये. मला फक्त माझे लेकरं जीवापेक्षाही जास्त प्यारी आहेत माझे लेकरं. माझ्या लेकरांच्या केसालाही धक्का लावला तर ही आई वाघीण बी बनायला तयार आहे. ती आहेच वाघीण, पण माझ्या लेकरांच्या केसांनाही धक्का लागला तर ती वाघीण इतकी पिसाळ, इतके वाघ पण कमी पडन.
विलासराव, एका वाघाला मारून जमणार आहे का?
नाही जमणार, नाही जमणार.
हा जो परिसर आहे,
जो वाघ दिसन त्याला जाग्यावर मारलं पाहिजे. प्रत्येक गावात जिथं वाघ दिसन तिथं मारला पाहिजे. पिंजऱ्यात नेऊन उपयोग नाही. आपली दिशाभूल करतात ते. आपल्याला फक्त न्याय पाहिजे, रक्ताला रक्त पाहिजे. आपल्या डोळ्यासामने आपली मुलं खाल्ल्यात, तसं त्याला आपल्या डोळ्यासामने मारलं पाहिजे.